Hi friend.
Hi friend, चला आज मी माझ्या माहेरी चाललेली आहे. इथे दुकानामध्ये थांबले, थोडंसं घाऊ घेत होते काहीतरी, म्हटलं घेऊया. आणि आता आम्ही आता चाललेलो आहे. तर चला आज आमचं पूर्ण म्हणजे मी माहेरचं सगळं व्लॉग तुम्हाला आता दोन तीन दिवस शेअर करणार आहे, तुम्ही बघा आज. चला, इसकी क्या प्राइस आहे?
इससे पण भर जावे बैग हो गया तरह
तीनशे पन्नास. यांच्याकडे ना दुकानामध्ये खूप छान साड्या असतात, वेगवेगळ्या व्हरायटी असतात आणि एक नंबर.
वीडियो कर लेंगे.
आणि आत्तापर्यंत मी जेवढ्या जेवढ्या साड्या घेतल्या ना तेवढ्या तेवढ्या साड्या खूप छान म्हणजे खूपच छान लागल्या. तुम्ही नक्की एकदा अं, इथं या. आणि अं, कस्तुरी दुकानाचं नाव आहे, आकुर्डीमध्ये आहे. आमचं घेतलं का आम्हाला?
असं हे असे काही व्हिडिओ घेतले.
अगं भरपूर आहेत आपल्याकडे, ते बॉक्स देऊ आता. माझ्याकडे चार पाच बॉक्स आहेत.
बॅग भी दे बा.
ह्याला बॉक्स नाहीये, छोटा बॉक्स
सेनवाड़ी बॅग भी दे.
तर गाईज, आता आम्ही पोचलो लोणावळ्याला.
आलेलो आहे घरी. मी जाते तेव्हा तू दाखव, मी दाखवते.
आता आता आम्ही जात हो अं? ही मम्मीची मम्मी आणि आता हे दोघं चाललेले आहेत घरात.
घरी जा.